प्रणाम. थोडीशी व्यथित करणारी अशी ही बातमी आहे. आपण एकीकडे मोदी हिंदू राष्ट्र साकार करतील असं स्वप्न बघतोय, हिंदुत्वाचे ते हिंदू हृदय सम्राट होत आहेत वगैरे वगैरे असं आपण म्हणतोय, पण महाराष्ट्र टाइम्समध्ये एक बातमी आली आहे आणि त्या बातमीचा हे पण आला आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ पण आला आहे. काय खरंच बोलवत नाही आहे मला. बत्तीस लाख मुसलमानांना ईदच्या निमित्त भारतीय जनता पक्षातर्फे सौगात ए मोदी कॅम्पेनच्या अंतर्गत ईदला भेट दिली जाणार आहे. या भेटीची किंमत साधारणतः पाचशे रुपये असेल आणि बत्तीस लाख मुसलमानांना ती दिली जाणार आहे. इकडे आमच्या बहिणींची भाऊबीज बंद करण्याच्या चर्चा चालू आहेत, हां, आनंदाचा शिधा बंद होण्याच्या हे चाललेले आहेत, चर्चा चाललेल्या आहेत. आणि त्याच वेळेला आम्ही ज्यांच्या माध्यमातून हिंदू राष्ट्राचं स्वप्न बघतो ते मोदी सौगात ए मोदी कॅम्पेन अंतर्गत बत्तीस लाख मुसलमानांना पाचशे रुपयाच्या किट भेट देणार आहेत. बॅड बॅड, वाईट वाटतंय, पण वाईट वाटून काय करणार आपण? कोणीतरी जाब विचारायला पाहिजे. हिंदुत्ववादी नितेश, तूच जाब विचार की इकडे आम्ही एवढं लढा करतोय, मार खातोय, त्याच्याकरता बदनामी सहन करतोय आणि तुम्ही बत्तीस लाख मुसलमानांना ईद निमित्त किट वाटायला निघालाय. हे काय प्रकार आहे? अवघडच आहे नितेशला बोलणं, कारण मग त्याला पक्षात ठेवणार नाहीत. एनिवे, निदान आपला असंतोष आपण व्यक्त केला, हे काही कमी नाही. धन्यवाद.